परवा मतदान आहे, सगळ्यांनी प्रयत्न आणखीन जोरात करा. जेवढा मोठा विजय तेवढी या शहरातल्या कार्यकर्त्यांना आणि नगरसेवकांना, नगराध्यक्षांना सेवा करण्याची ऊर्जा फार मोठी मिळेल. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना बदन विनंती आहे की कोणाबद्दल तर बोलत नाही. अभी हमारा ध्यान अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है. अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है, रंग बदलने वालों को हम बाद में देख लेंगे. आपण सर्वांनी हिशेब तर होईलच सगळ्यांचा. शेवटचा मुद्दा सांगतो, मला जायचंय. या शहराची काळजी मलाच घ्यायची आहे.